डहाणू तालुक्यातील kasa येथील ग्रामीण भागातील रुग्णांसाठी असलेल्या एकमेव 50 खाटांच्या उपजिल्हा रुग्णालयाच्या सध्याच्या अपुऱ्या सोयी सुविधांमुळे रुग्णांची मोठी गैरसोय होत आहे. या पार्श्वभूमीवर स्थानिक आमदार राजेंद्र गावित यांनी 100 खाटांचे अद्ययावत रुग्णालय मंजूर करण्यासाठी प्रयत्न करू असे आश्वासन दिले आहे. मात्र यापूर्वी अनेक लोकप्रतिनिधींची अशी आश्वासने पोकळ ठरत असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. जिल्ह्यामध्ये जेव्हा एखादी दुःखद घटना घडते त्याच्यानंतर आमदार खासदार लोक जागे होतात आणि आश्वासनं द्यायला त्यांची एकामागून एक सुरुवात होते. त्याच्या अगोदर ते लोक तेथे ढुंकूनही पाहत नाही. झोपी गेलेले शासन त्यानंतर जागे होते. तर 2020 पासून kasa हॉस्पिटलमधील पदे रिक्त आहेत, ती अजूनही पदं रिक्तच आहेत. आमदार राजेंद्र गावित यांनी आता 100 खाटांचे अद्ययावत रुग्णालय मंजूर करण्यासाठी प्रयत्न करू असे आश्वासन त्यांनी दिले आहे. पण ते आश्वासन कधी पूर्ण होईल की फक्त आश्वासन देण्याचे काम करतात आणि हे आश्वासन केराच्या टोपलीत जातील हेच एकंदरीत दिसत आहे. पण बघायला गेलं तर kasa हॉस्पिटलमध्ये 50 खाटांचे रुग्णालय आहे, पण त्या रुग्णालयामध्ये सुविधांचा अभाव आहे. त्या रुग्णालयामध्ये मशीन आहेत, पण त्या मशिनी चालवण्यासाठी तेथे कुणीही नाही. सगळ्या गोष्टींची तिथे कमतरता आहे. दिखाव्याची आश्वासनं द्यायच्या अगोदर 50 खाटांचं हे उपजिल्हा रुग्णालय आहे. त्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये जी पदं रिक्त आहेत, सुविधांचा अभाव आहे, हे पूर्ण कराव्यात, त्याच्यानंतर 100 खाटांचे आश्वासन द्यावेत. कारण येथे रुग्णांना नीट उपचार मिळत नाही, त्यांना वलसाड वापी या ठिकाणी उपचारासाठी जावे लागते. जर 50 खाटांचं hospital असून सुद्धा त्यांना उपचारासाठी वलसाड वापी या ठिकाणी जावे लागत असेल तर मग हे आमदार लोक करतात काय? जर 100 खाटांचं hospital असून सुद्धा त्यांना उपचारासाठी वलसाड वापी या ठिकाणी जावे लागत असेल तर मग हे आमदार लोक करतात तरी काय? आता ह्यांनी 100 खाटांचं आश्वासन दिलं आहे, कारण इथे अगोदर दुःखद घटना घडली होती, त्याच्यानंतर हे पाहणी करायला आले, त्याच्यानंतर यांनी फक्त आश्वासनं दिली, दिखाव्यासाठी ही आश्वासनं देत आहेत. तर सारणी येथील गर्भवती महिला पिंकी डोंगरकर हिचा उपचाराअभावी बाळासह मृत्यू झाल्याच्या दुर्दैवी घटनेची दखल घेत आमदार गावित यांनी kasa रुग्णालयाची पाहणी केली. यावेळी गर्भवती महिला आणि बाळासाठी स्त्रीरोग तज्ज्ञ व बालरोग तज्ज्ञांची नेमणूक तातडीने करावी, अशी सूचना जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांना केल्या आहेत. तसेच कुपोषण, रक्तसाठा आणि औषध साठ्यांबाबत माहिती घेतली. परंतु नागरिकांच्या मते अशा घटनानंतरच लोकप्रतिनिधी जागे होतात, मात्र आश्वासनांची अंमलबजावणी होत नाही. याआधीही पालघरचे खासदार डॉक्टर हेमंत सवरा यांनी 100 खाटांचं अद्ययावत रुग्णालय मंजूर करण्याचे आश्वासन दिले होते. मात्र त्याची अंमलबजावणी आजतागायत झाली नसल्याने नागरिकांमध्ये नाराजी आहे. kasa येथील उपजिल्हा रुग्णालयात सध्या वैद्यकीय सुविधांची आणि डॉक्टरांची कमतरता आहे. त्यामुळे गंभीर रुग्णांना गुजरातमधील वापी किंवा सेलवासा येथे जावे लागते. रुग्णालयात एक्सरे आणि सोनोग्राफी यंत्रणा असूनही तज्ज्ञ डॉक्टरांच्या अभावामुळे त्या धूळ खात आहेत. रुग्णांना खाजगी केंद्रांवर पैसे मोजून तपासण्या कराव्या लागतात. kasa येथील रुग्णालय हे अनेक गावांसाठी आधार आहे, पण सुविधांचा अभाव, पोकळ आश्वासनामुळे नागरिक निराश झाले आहेत. आता कृती दिसणे गरजेचे आहे, आश्वासनं नकोत. सरकारने आणि लोकप्रतिनिधींनी तज्ज्ञ डॉक्टर व टेक्निशियन यांची भरती करण्यावर लक्ष द्यावे. धूळ खात पडलेल्या यंत्रणा सुरू करून रुग्णालयाचा दर्जा उंचवावा, अन्यथा अत्याधुनिक मशिनरींचा उपयोग होणार नाही, त्या फक्त धूळ खातच पडणार आहेत.